नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी खुशखबर. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ. जाणून घ्या आताची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून आणखीन तीन टक्के डी ए वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात येणार आहे. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा त्रेपन्न इतका होणार आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे जाणून घ्या. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यामधील ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक म्हणजे ए I C P आयच्या आधारे ठरवला जातो. केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे मे महिन्यापर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहे. आता केवळ जून महिन्याची आकडेवारी जाहीर होणे बाकी आहे. सदर जून महिन्याच्या आकडेवारी एकतीस जुलै रोजी येणार होती, परंतु काही कारणास्तव सदर जून महिन्याच्या आकडेवारीकरता थोडा विलंब झाला आहे. माहे मे महिन्यापर्यंतच्या आकडेवारीचा विचार करता सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्यांची वाढ होणे अपेक्षित आहे, असे तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. मागील चार वेळच्या महागाई भत्त्याचा विचार केला असता महागाई भत्त्यांमध्ये तीन वेळा चार टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. महागाई भत्त्यांची आकडेवारी कामगार मंत्रालयाकडून निर्देशित करण्यात येणाऱ्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे डी एमध्ये वाढ लागू करण्यात येते. माहे जुलैमधील डी ए वाढीकरता जानेवारी ते जूनपर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आकडेवारीचा विचार करून डी एमध्ये वाढ लागू करण्यात येते. यानुसार माहे जानेवारीमधील निर्देशांकाचा आकडा हा एकशे अडतीस पॉईंट नऊ इतका आहे. यानुसार एकूण डी एमध्ये पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के इतकी वाढ होईल. तर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमधील आकडेवारी ही एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन इतकी आहे. यानुसार डी एमध्ये एकोणसाठ पॉईंट चौवेचाळीस टक्के इतकी वाढ होईल. तसेच मार्च दोन हजार चोवीसमध्ये ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आकडा हा एकशे अडतीस पॉईंट नऊ टक्के इतका आहे. यानुसार डी एमध्ये एकावन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के इतकी होईल. तर एप्रिलमध्ये निर्देशांकाचा आकडा हा एकशे एकोणचाळीस पॉईंट चाळीस इतका आहे. यानुसार डी एमध्ये बावन्न पॉईंट त्रेचाळीस टक्के इतकी वाढ होईल. तर मे महिन्याच्या निर्देशांकाचा आकडा एकशे एकोणपन्नास पॉईंट नव्वद इतका आहे. यानुसार डी एमध्ये बावन्न पॉईंट एक्याण्णव टक्के इतकी वाढ होईल. आता जून महिन्याची आकडेवारी जाहीर होणे बाकी आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यामध्ये किमान तीन टक्के डी ए वाढ होणे अपेक्षित आहे.
जून महिन्याची निर्देशांकाचा आकडा लवकरच जाहीर करणार येणार आणि म्हणजेच या महिन्याच्या शेवटी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.